जय गुरु माऊली. vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज बनविणार आहे गणपती बाप्पासाठी उकडीचे मोदक. या पद्धतीने बनविले तर पहिल्यांदा जरी बनवित असाल तर अगदी परफेक्ट बनतात. उकडीच्या मोदकासाठी लागणारं साहित्य. असा छान ओला नारळ फोडून घेतला, याचा किस करून घेते. दोन वाटी ओल्या नारळाचा किस, एक चमचा खसखस, दोन इलायची, थोडं जायफळ, अर्धी वाटी गूळ, दोन वाटी तांदूळाचे पीठ. मोदकाचे सारण बनवू. कढईमध्ये एक चमचा तूप, एक चमचा खसखस, खसखस थोडी परतल्यावर ओल्या नारळाचा किस, किस थोडा परतून घेते. अर्धी वाटी गूळ, हे व्यवस्थित परतून घेते. पाक होऊ द्यायचा नाही, सारखं फिरवत राहा. बारीक केलेलं जायफळ आणि इलायची हे सर्व परतून घेते. कमी फ्लेमवर होऊ द्या. सारण झालेलं आहे. एका ताटात काढून थंड होऊ देते. आता मोदकाची उकड बनवू. दोन वाटी पाणी उकडलेले आहे. गॅस बंद करायचा. एक चमचा तूप, दोन वाटी तांदूळ पीठ. जेवढे तांदूळ पीठ असेल तेवढेच पाणी घ्या. अगदी परफेक्ट उकड तयार होते. लाटण्याने हे असे फिरवून घेते. पाण्यामध्ये हे पीठ व्यवस्थित मिक्स करून झालं की झाकण ठेवून दहा मिनिटे असेच राहू देते. उकड एका प्लॅस्टिक बॅगमध्ये घेऊन प्लॅस्टिक बॅगला आतून थोडं तुपाचा हात लावून घ्यायचा. छान असे हाताने मळून घेऊ. असे केल्याने उकड मळून घेताना हाताला चटके कमी लागतात आणि उकड मऊसूत मळल्या जाते. आठ ते नऊ मिनिटे छान मळून घेतली. पीठ जितकं छान मळून घेऊ तितके छान मोदक बनतात. पारी मऊ लुसलुशीत होते, मोदक करताना तुटत नाही. कमी वेळेत असा छान मऊ गोळा झालेला आहे. असा मोदकाचा साचा मार्केटला मिळतो, त्याला आतून तूप लावू. उकडीचा गोळा घेऊन साच्यामध्ये आतून लावून घेऊ. मधात अशी थोडी जागा ठेवायची सारण भरायला. त्यामध्ये असे सारण भरून मोदकाला पाकळ्या करायला जमत नसेल तर अशा साच्याने खूप छान मोदक तयार होतात. असं बंद करून घ्या.
हळूवार साच्यामधून बाहेर काढायचा. असा छान मोदक तयार होतो. मोदक बघा किती छान दिसत आहे. असे सर्व मोदक बनवून घेऊ. पाहिजे तशी उकड बनली तर मोदक छान बनतात. बनविलेले मोदक असे झाकून ठेवा, म्हणजे हवेने कडक होत नाहीत. बारा तेरा मोदक बनलेले आहेत, उकडून घेऊ. मोदक उकडण्याआधी बनविलेल्या प्रत्येक मोदकाला केशर लावून घेते. एका कढईमध्ये पाणी घेऊन त्यावर तूप लावलेली चाळणी, त्यामध्ये बनविलेले मोदक उकडून घेते. झाकण ठेवून दहा ते बारा मिनिट होऊ देते. दहा ते बारा मिनिटानंतर आपले मोदक झालेले आहे. काढून घेते. थोडं थंड झाल्यावर चाळणीतून काढून घेते. राहिलेले मोदक उकडून घेऊ. आपले गणपती बाप्पा आलेले आहेत, त्यांच्या स्वागतासाठी उकडीचे मोदक. दोन वाटी तांदूळ पीठ, दोन वाटी खोबरा किसमध्ये पस्तीस मोदक तयार झाले. उकडीचे मोदक आपल्या गणपती बाप्पासाठी बनविले. सर्वात आधी गणपती बाप्पाला नैवेद्य. असे मऊ लुसलुशीत मोदक तयार आहेत. एक मोदक असा तोडून बघू. उकड छान बनल्यामुळे मऊ लुसलुशीत झाला. अशी तुपाची धार टाकून मस्त उकडीचा मोदक खायचा. पहिली टीप, प्लॅस्टिक बॅगमध्ये उकड मळून घेतली तर हाताला कमी चटके लागेल. दुसरी टीप, कमी वेळेत उकड छान मऊ मळता येते. तिसरी टीप, मोदक बनविताना पारी तुटत असेल तर दोन मिनिटे आणखीन मळून घ्या. चौथी टीप, मोदक उकडायच्या आधी जर केशर लावली तर मोदक उकडल्यावर असा छान रंग येतो. आजची माझी recipe आवडली असेलच प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू अशी छान recipe घेऊन.